नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. रानभाज्यांपैकीच आज आपण एक रानभाजी बनवणार आहोत, ती म्हणजेच जाईचा मोर किंवा चाईचा मोर. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया जाईच्या मोहराची भाजी बनवायला. जाईच्या मोहराची भाजी कशी निवडायची ते बघूया. ह्या भाजीला असे तुरे असतात, तर आपल्याला ते असे या पद्धतीने निवडून घ्यायचे. ही दांडी जर कोवळी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. ही भाजी मी अगोदरच न निवडता धुवून घेतलेली आहे. जाईचा मोहर बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक छोटा चमचा जिरं टाकून घ्यायचे. आता एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये सात लसणाच्या पाकळ्या आणि पाच हिरव्या मिरच्या यांना एकत्र क्रश करून घेतलेले आहे, ठेचा करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. दोन मिनिटे चांगलं परतवून घ्यायचं आहे. येथे मी तिखट हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे. आता यामध्ये टाकायचे दोन लाल मिरच्या, ऑप्शनल आहे, कट करून घेतलेलं आहे. हिंग टाकायचं आहे, थोडीशी हळद पावडर, एक छोटा टोमॅटो कट करून घेतलाय तो टाकायचा आहे. चांगलं परतवून घ्यायचंय. आता यामध्ये टाकायचं आहे जाईचा मोहर.
चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, मिक्स करायचे आणि थोडं पाणी शिंपडून घ्यायचे. थोडं पाणी ॲड करूया. आता यामध्ये थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, मिक्स करायचे. गरम मसाला येथे ऑप्शनल आहे, पण चव छान येते. आता ही भाजी झाकण ठेवून मंद आचेवर पाच ते सात मिनिटे शिजवून घ्यायची आहे. आपला गरम गरम जाईचा मोहर म्हणजेच ही भाजी तयार आहे. बघूया, तुम्ही बघू शकता इथे भाजी काय छान दिसते, मस्तच. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ओल्या नारळाचा चव. ओल्या नारळाच्या चवाऐवजी तुम्ही बारीक शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, जाड बारीक. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे गार्निशिंगसाठी. वाव, खूपच छान लागते चवीला जाईच्या मोहराची भाजी आणि दुर्मिळ भेटते, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला पण लाईक करा. आपली गरम गरम भाजी तर तयार आहे. सोबत कांदा, हिरवी मिरची, कांदा पात आणि गरम गरम बाजरीची भाकरी. आणखी काय हवं? नारळाचं चव. आपली गरम गरम चाईचा किंवा जाईचा मोहर तर तयार आहे. तो ती भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी सोबत खाऊ शकता किंवा चपाती सोबत देखील खाऊ शकता. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.